माझं नाव गणेश गायकवाड. व्यासपीठावर दोन्ही महिला आहेत आणि आता एका महिलेने चांगली कविता सादर केली म्हणून मी कविता सादर करतोय, माणूस होऊया. दिल्या घरी तू सुखी राहा, दिल्या घरी तू सुखी राहा असा आईने शब्द दिला म्हणून ती गिळत राहिली आयुष्यभर न पचणारा घासही.
वा वा वा.
दिल्या घरी तू सुखी राहा असा आईने शब्द दिला म्हणून ती गिळत राहिली आयुष्यभर न पचणारा घासही. उसासारखं आयुष्य सोलून निघालं तरी नाही सोडलं तिनं साखरेसारखं गोडपण.
क्या बात है.
उसासारखं आयुष्य सोलून निघालं तरी नाही सोडलं तिनं साखरेसारखं गोडपण. तिच्या सुखाच्या वावरात नेहमीच फिरत राहिला दुःखाचा रोट. तिच्या सुखाच्या वावरात नेहमीच फिरत राहिला दुःखाचा रोट. तरी नाही ढळली सुख उगवायची आशा. जगण्यावर उगवलेलं तण ती खुरपत राहते दररोज.
वा.
जगण्यावर उगवलेलं तण ती खुरपत राहते दररोज. पण कडू गवताचं बी रुजलेलंच असतं मातीत नव्यानं उगवण्यासाठी. पण आता तिला एल्गार करावाच लागेल. पण आता तिला एल्गार करावाच लागेल. करपून गेलेल्या वावरात नव्यानं उगवावंच लागेल. मग ते बी आता आपण पेरूया, मग ते बी आता आपण पेरूया, त्याला खतपाणी घालूया आणि माणूस होऊया, आणि माणूस होऊया.